Uddhav Thackeray कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच, काय होईल, काय होणार चमत्कार? अशी काही जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांचा हिशोब करा ना. Uddhav Thackeray मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले, आज वीस टक्के पण नाही.
आपण इकडे लक्ष देऊन Raj Thackeray यांच्या सोबत जायची तयारी करतात वाटतं दोन भाऊ एकत्र
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये टिकणार नाही. आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा. म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी माझ्या मला उतरवण्यात आलं अडीच वर्ष अपमान करून असं सांगणार का? Uddhav Thackeray कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
ते Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आहेत
अरे कोणी येऊ दे ना, आम्हाला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून जवळ.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ते तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार चमत्कार? अशी काही जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे?
नाही पण ते नाही, पण ते असं म्हणतात की मराठी माणसाला नेहमी वाटतं की दोघांनी
दोघांचा हिशोब करा ना. अरे मराठी माणसाचं कल्याण काय केलं? हीच Shiv Sena झाली तेव्हा कशासाठी?
दोन्ही भावांनी.
ऐकून घ्या, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, नोकऱ्यांसाठी Uddhav Thackeray मॅक्झिमम मराठी माणूस शिवसेनेच्या काळात मुंबईच्या बाहेर गेले, आज वीस टक्के पण नाही, अठरा टक्के सोळा टक्के मराठी आहेत, जी साठ टक्के होती. साठ टक्के साठ टक्के मराठी माणसं होती एकोणीशे साठ साली, आज अठरा टक्के ते एकोणीस टक्के आहे. कुठे काय केलं शिवसेनेने? हिंदू हिंदू, आता सावरकर सावरकर. अरे आता मुख्यमंत्री होता राहुल गांधी, मांडीला मांडीला बसत जो सावरकरांवर टीका करत, आता बाहेर पडले, आता सावरकर आठवले. किती स्वार्थी माणूस आहे Uddhav Thackeray. काल काल काय बोलतो आज त्याला आठवत नाही हो. आता लंडन मध्ये आठवणी करून दिल्या का माहित नाही, काय डोक्याचं का काय केलं असेल तर
सर, दिनो मोरेच्या बाबतीमध्ये आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया अशी की जो स्कॅम मध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, मात्र या
करणार तो पण सांगणार. ऐकून घ्या.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.